तो बघा त्या साईडनं पाईप ठेवलेला आहे, तिथून आपल्याला पाईप वगैरे, हे बघा पाईप, तर आपल्याला मोटरचा पाईप वगैरे घालण्यासाठी आपण तो पाईप ठेवलेला आहे. तर इथं वरती हे बघा ह्या चार पाच कड्या टाकलेल्या आहे, दोर वगैरे मोटर मोटरचा पाईप वगैरे बांधण्यासाठी चार बाजूने. आणि हे एक आसारी आपल्याला देवाचा झेंडा वगैरे लावण्यासाठी लावलेला आहे. तर आता आपण मोटरचा काळा पाईप बघा कसा टाकलेला आहे, हे बघा मी दाखवतो तुम्हाला. आणि जो छोटा पाईप आहे त्याच्या जवळ तो आपण वायर टाकण्यासाठी टाकलेला आहे तो पाईप. तर आपली चार इंची कंगनी तर हे फायनली फायनल कंगनी आपली आठ इंची असते शेवटची. आणि हे बघा तर काम कसं आहे सांगा आपल्याला. तर हे शेतकरी बांधवांसाठी खूप स्वस्त दरात आपल्याकडे विहीर बांधकाम करून मिळतं. तर ह्या चढ उतर करण्यासाठी ह्या पायऱ्या इथं आसारीच्याच बनवलेल्या असतात आपण. ओके, तर ओके आपण विहीर कशी बांधलेली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.